MIDC आपल्याला झाली तर लोकांच्या हाताला काम मिळेल आणि लोकांच्या हाताला रोजगार मिळेल. म्हणून मंत्र्यांचा काय फोन लागतो का बघा जरा, लागला तर ठीक आहे. कोण आहे? अच्छा, लागला काय? उदय सामंतजी, मी इथे आता शेवगाव मध्ये आलो. शेवगाव तिथं 2.5-3 वर्षापूर्वी काकडे म्हणून आहेत आपले जनशक्तीचे शिवाजीराव काकडे यांनी 7-12 उतार्यासह सगळं दिलंय आणि 250 हेक्टर जमीन इथं आहे, उतारे पण दिलेले आहे. तर तुम्ही ताबडतोब याच्यावर निर्णय घ्या. MIDC, MIDC.
एमआयडीसीच्या निमित्तानं त्यांनी सातबारे आपल्याकडे दिलेले आहेत, मागणी पण केली. फक्त शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर ठरवायचा आहे, ते हायपॉवर कमिटीमध्ये आहे. ते 15-20 दिवसामध्ये हायपॉवर.